ह्या किचन तुम्ही ओळखतास, ह्या कोकण हार्टेड रेसिपी बाय विशाखाचा किचन असा. तर ह्या किचनात तुमका का दाखवते तुमका सांगते पुढे. तर ह्या किचन मी बनवले तेव्हा मी पहिली रेसिपी प्रसादाचो शिरो बनवलेले, तोच आज तुमका दाखवतले. तर चला नमस्कार मित्रांनो, कोकण हार्टेड रेसिपी बाय विशाखा या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत असा. आज मी तुमका दाखवतले प्रसादाचो शिरो कसो बनवतात तो. तर व्हिडिओ स्किप न करता व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर चला रेसिपीक सुरुवात करूया. पहिला साहित्य बघूया काय काय लागतात. हय मी एक कप रवो घेतलाय, एक कप साखर, एक कप तूप, एक कप दूध, एक कप पाणी आणि ड्रायफ्रूट घेतलंय, काजू, बदाम, पिस्ता, मनुका, काळे मनुका घेतलंय, चारोळी आणि थोडीशी वेलची पूड. तर चला हय सगळ्यात पहिली मी आग करून घेतलंय. मस्त घसघशीत आग झाली आहे. आता त्याच्यावर मी कढई ठेवतोय. आता ही कढई चांगली गरम झाली का त्याच्यात आपण एक कप तूप ओतून घेऊया. आता मी त्याच्यात रवो टाकून घेतोय. जर तुम्ही या गॅसवर करत असाल तर गॅस मीडियम ठेवायची आणि मगच ह्यो रवो भाजायचो, नाही तर ह्यो रवो करपतलो. मी हय आग बारीक केलंय आणि चांगलं ह्यो रवो आता मी भाजून घेतले तुपात. हे बघा, हय बघा रवो चांगलं तुपात मी भाजून घेतलंय. आता मी जे ड्रायफ्रूट घेतलेलं आहे ते टाकून घेतोय. तुमच्याकडे जे घरात उपलब्ध असतील ड्रायफ्रूट ते टाकलात तरी चालत. आता हे आपण ड्रायफ्रूट दोन मिनिटं भाजून घेऊया. होय बघा आपले ड्रायफ्रूट भाजून झाले आहेत. मनुका बघा कसे फुगले आहेत. आता त्याच्यात मी एक कप साखर घालतोय. जर तुमका कमी गोड हय असत तर साखर कमी जास्त तुम्ही करू शकता. आता मी त्याच्यात टाकतोय एक कप दूध आणि एक कप पाणी. आता ह्या आपण चांगलं मिक्स करून घेऊया. आता हय पाच मिनिटं ढवळून घेतलंय. ह्या बघा, हय रवो शिजूसाठी जरा झाकण ठेवून घेतोय. आता ह्या झाकण दोन किंवा तीन मिनिटात ठेवायचा, जास्त वेळ ठेवायचा नाही. आता दोन ते तीन मिनिटांत मी झाकण काढलंय. हे बघा रवो मस्तपैकी शिजलाय. बघा काय वास येता बघा मस्तच तुपाचो. आता मी त्याच्यात लास्टला टाकतले वेलची पूड. वेलची पूड आधी टाकायची नाही, आधी टाकलात तर वेलची पूडचो वास येत नाही बघा. म्हणून जेव्हा आपलं शिरो बनवून होत तेव्हा लास्टला नंतर वेलची पूड टाकून घ्यायची आणि ह्या आता मिक्स करून घ्यायचं एकदा, कारण आपण वेलची पूड टाकलेलं. व्हिडिओला लाईक केलाच नसाल तर पटापटा लाईक करा. तर हय बघा आपलो प्रसादाचो शिरो तयार असा. ही रेसिपी एकदा नक्की करून बघा आणि कमेंट करून नक्की सांगा कशी झाली आहे ती. आणि ह्यो व्हिडिओ तुमका आवडलो असात तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि कोकण हार्टेड रेसिपी बाय विशाखा या चॅनलला सबस्क्राईब करूक विसरू नका. परत भेटूया एका नवीन रेसिपीमध्ये. बाय.